नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण उभा आहे ती म्हणजे डाळिंबीच्या प्लॉटमध्ये शरद किंग व्हरायटी आहे. तर तुम्ही बघत असाल शरद किंग व्हरायटी. तर आता याची लागण बघायला गेलं तर एक ऑगस्ट महिन्यामध्ये याची लागण झाली. आत्ता लागण करून एक तुम्हाला बघायला भेटते सहा महिने पूर्ण झालेले आहेत झाडांना. झाडांची आपण त्या ठिकाणी दोन वेळा छाटणी घेतली आहे, त्याच्यामुळं झाडांची वाढ वगैरे चांगली झालेली आहे. तसेच आपण ही सिंगल स्टेमच्या दृष्टीनं झाडं वाढवण्याचा प्रयत्न करत आहे आणि सिंगल स्टेम आपल्याला ही झाडं करायची आहेत. आता ही झाडं जर तुम्ही बघायला गेलं त्याच्यामध्ये तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन ओळीतील अंतर अकरा फूट आहे आणि दोन झाडातील अंतर सात फूट ठेवलेलं आहे आपण. आणि डबल लॅटरलचा वापर केलेला आहे दोन्ही साईडला, या साईडला एक नाही आणि त्या साईडला एक डबल लॅटरलचा वापर केला आहे. रनिंग आपलं बघायला गेलं तर एक तुम्हाला शेवटपर्यंत रनिंग त्या ठिकाणी दिसत असेल ते तीनशे फूट रनिंग आहे. त्याच्यामुळे आपण वीस एम एम डायरेक्ट नाही वापरले, एका जागेवरून सबलाईन आहे एका जागेवरती आणि तीनशे फूट रनिंग आहे आणि ते आपण डायरेक्ट डबल लॅटरल त्याला पाण्यात येत आहे. तुम्ही आत्ता बघू शकता ह्या बेडची उंची जर तुम्ही बघायला गेलं तर एक बारा इंचापर्यंत बेडची उंची आहे आणि एक मस्त तीन फुटाचा बेड चांगला बेड आहे आणि मध्ये एक तुम्हाला दिसत आहे की साडेसहा फुटाचा पट्टा राहिलेला आहे मध्ये शिल्लक. आणि तोही आपण हा भुईमुंग जो तुम्हाला आंतरपीक याच्यामध्ये दिसतंय, खाली जो भुईमुंग तुम्हाला दिसत आहे आंतरपीक, तर हा भी भुईमुंग आपला निघाल्यानंतर ना आपण पुन्हा एकदा त्याला बेडनं माती लावणार आहे आणि थोडा अर्धा अर्धा फूट बेड अजून थोडा उंची वाढवून घेणार आहे आणि रुंदीसुद्धा त्या बेडची ते त्या ठिकाणी वाढवून घेणार आहे. तर ही रोपं शरद किंगची आहेत, त्याची लागण ऑगस्टमधली आहे. तर ही रोपं लावत असताना आपण सांगितलं तुम्हाला की अकरा बाय सात वरची याची लागण आहे आणि दोन वेळा याची छाटणी झालेली आहे. तर असा हा प्लॉट आहे शरद किंगचा. तर याच्या संदर्भात जी लागण करत असताना आपण काय केलं होतं, बेड पहिल्यांदा केला आणि बेडवर के केला असताना त्याच्यामध्ये बेडवर केलेला असताना त्याच्यामध्ये आपण काय केलं होतं की सुरुवातीला हे एक खोऱ्याचा एक खड्डा घेतला आणि खड्ड्यामध्ये जास्त काय न करता सुरुवातीच्या काळामध्ये फक्त आपण निंबोळी पेंड आणि एक आपलं सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक रिजेंटासारखं त्याच्यामध्ये जे फिप्रोनिलचं प्रमाण येतं असं कीटकनाशक, एक निंबोळी पेंड आणि सिंगल सुपर फॉस्फेट या तिन्ही घटकांचा वापर करून आपण त्याची लागवड केली होती. आणि लागवड करत असताना आपली रोपं बघायला गेली तर ही रोपं ट्रेमधली होती, पिशवीतील रोपं नव्हती. तर ट्रेमधली रोपं असताना रोपं खूप लहान असताना एक छोटी रोपं होती, एक चार ते चार इंचाची, फक्त चार ते पाच इंच उंची असणारी रोपं होती.
याची डायरेक्ट आपण बेडवरती लागण केली होती आणि नंतर मग त्याची वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. आणि रोपांची लागण झाल्यानंतर मग त्याच्यानंतरचं शेड्यूल आपण एक पुढच्या व्हिडिओमध्ये बघू की शेड्यूल काय केलं पाहिजे किंवा डाळिंबाची लागण झाल्यानंतर काय केली पाहिजे किंवा डाळिंबाची समजा माती निवड करत असताना तुम्ही माती आत्ता इथं बघू शकताय की एक तुम्हाला हलकी माती दिसते, एक पांढर पांढऱ्या कलरची माती, त्याला आपण पांढरपोटी माती म्हणतो. अशी माती तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. जास्त काही भारी माती नाही आणि अशीच आपल्याला माती पाहिजे. तुम्ही इथे दिस बघत असाल की दोन्ही साईडून नळी आहे, या साईडून एक नळी आहे आणि या साईडून एक या साईडून एक नळी आहे आणि या साईडून एक नळी आहे. तर इथं पाणी पडलेलं आहे बघा तुम्ही, एक ओलावा चांगला मेंटेन राहतोय दोन्ही साईडून. आणि या साईडूनच आपण खत वगैरे भरणार आहे. हे चिरून घेणार आधी बेड पूर्ण, हे हे एवढं भाग चिरून घेणार आणि याच्यातून खत भरणार आहे आपण. त्याच्यामुळे दोन्ही साईडला रूट डेव्हलपमेंट किंवा मुळांची वाढ चांगली त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आणि एक चांगला प्लॉट त्या ठिकाणी आपण आणण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही शरद किंगची प्लॉट आहे. तर हा प्लॉट आता एक सहा महिने पूर्ण झालेले आहेत प्लॉटला. आणि प्लॉटची एक तुम्ही जर फांद्यांची जर वाढ बघितली तर एक नंबर आहे. याची दोन वेळा छाटणी आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. खोडांची खोडाची रुंदी वगैरे जर बघितली तर खोड वगैरे चांगलं त्या ठिकाणी स्ट्रॉंग झालेलं दिसत आहे. महत्त्वाचं डाळिंबमध्ये खोड आहे. पहिल्यांदा जर खोड जर स्ट्रॉंग झालं तर मग आपण नंतर त्याच्यावरती चांगली फळं वगैरे पुढच्या भविष्य काळामध्ये घेऊ शकतोय. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजला जाऊन तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.